नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या ब्रेकिंग न्यूज मध्ये.
आज आपण एलन मस्कच्या स्टारलिंकबद्दल बोलत आहोत, ज्याची भारतातील एंट्री जोरदार चर्चेत आहे, पण त्याची किंमत सामान्य माणसासाठी मोठं आव्हान आहे. ऑगस्ट 31, 2025च्या रिपोर्टनुसार स्टारलिंकची हार्डवेअर किट, ज्यात डिश आणि राउटरचा समावेश आहे, त्याची किंमत ₹30,000 असू शकते. याशिवाय मासिक शुल्क सुमारे ₹3,300 अपेक्षित आहे. भारतातील सध्याच्या फायबर आणि मोबाईल ब्रॉडबँड सेवांच्या तुलनेत या किमती खूपच अधिक आहेत. विशेषतः ग्रामीण आणि दुर्गम भागांसाठी ही सेवा आणली जाईल, जिथे पारंपरिक इंटरनेट पोहोचणं कठीण आहे. या संदर्भात दूरसंचार मंत्री डॉक्टर पेम्मासानी चंद्रशेखर यांनी सांगितले आहे की या किमती शहरी भागातील स्पर्धात्मक सेवांवर परिणाम करणार नाहीत. स्टारलिंकला भारतात आपली सेवा सुरू करण्यासाठी काही नियामक परवानग्यांची वाट पाहावी लागेल, त्यानंतरच त्याची सेवा पूर्णपणे सुरू होईल. ही सेवा 2025च्या शेवटी किंवा 2026च्या सुरुवातीला भारतात लॉन्च होण्याची शक्यता आहे. ज्या ठिकाणी कनेक्टिव्हिटीची कमतरता आहे, तिथे हाय स्पीड इंटरनेट पोहोचवणे हे यामागचं उद्दिष्ट आहे.